नमस्कार, Siddhi Food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण street food recipe पाहणार आहोत. पॅटीस बनवणार आहोत आपण आज. तर आता आपण त्याचं साहित्य पाहूया आणि आपण सुरू करूया. इथे आपण 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेले. आता हे आपण आधी कुस्करून घेऊया. बटाटे चांगले उकडले असल्यामुळे मी हातानेच कुस्करते. आता हे आपण चांगली कुस्करून घेऊया. बटाटे मी स्मॅश करून घेतलेले आहेत, हातानेच कुस्करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर स्मॅशरने ते स्मॅश करून घ्या. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी आधी चमचाभर तेल घेते, जास्त नाही घेते, थोडंसं तेल घेते. आपल्याला भाजी करून घ्यायची आधी. तेल तापलं की त्यात आपण मोहरी टाकूया. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की आपण हिंग टाकूया याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडते. आता याच्यामध्ये मी हिंग घालून घेते. गॅस बारीक ठेवला आहे मी, तेल चांगलं तापलं त्यामुळे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. 7 ते 8 पानं घेतलेत कढीपत्त्याची, ती घालते. ती चांगली परतून घेऊया. आला लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे मी, पाहिजे तर मिरची चिरून पण तुम्ही टाकू शकता. आला लसूण आणि मिरचीची पेस्ट केली आहे. 3 मिरच्या टाकलेल्या मी, जास्त तिखट मी वापरत नाही. 3 हिरव्या मिरच्या असतात तिखटवाल्या, त्या वापरल्यात. आता ही पेस्ट आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया चांगली. गॅस बारीकच ठेवा. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते आणि थोडासा धनापूड टाकते मी, अर्धा चमचाच. पेस्ट 1 मिनिट चांगली परतून घेतली की यामध्ये आपण हा बटाटा टाकले, जो स्मॅश केलेला आहे तो घालूया.
आता हे चांगलं परतून घेऊया आधी. आता हे बटाटा चांगला मिक्स करून घेऊया, आल्याची पेस्ट वगैरे त्याला चांगली लागली पाहिजे. थोडंसं मीठ टाकून 2 मिनटं याला झाकून ठेवूया. अर्धा चमचा थोडंसं जास्त मीठ टाकलं आहे मी, अजून पाव चमचा असं मीठ टाकलेलं आहे. आता याला मी 2 मिनटं झाकण मारून ठेवते, म्हणजे बटाटा जरा शिजावा म्हणून, आला लसूणची फ्लेवर त्याच्यात उतरावी, त्याला लागावी म्हणून 2 मिनटं झाकून ठेवूया आणि मग परत एकदा परतून घेऊया त्याला. झाकण काढूया. 2 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आता चांगलं परतून घेते परत एकदा. मीठ चवीनुसार टाका, जास्त पण टाकू नका आणि कमी पण नको व्हायला. चवीनुसार मीठ टाका. त्याच्यामध्ये थोडासा मी लिंबू पिळते आणि थोडी कोथिंबीर घालते. आता आपण हे मिक्स करून घेऊया परत. 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. आता ही भाजी आपली तयार आहे. पॅटीसच्या आतमध्ये जे आपण भाजी भरणार आहोत ती आपली तयार आहे. बटाटे पण चांगले स्मॅश झालेले आहेत. बटाटा चांगला उकडून घेतला की तो पटकन हे होतो. ह्याच्यात आपल्याला फोडी नाही ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे तो चांगला उकडलेलाच पाहिजे.
आता ही भाजी आपली रेडी आहे. आता आपण ही काढून घेऊया एका ह्याच्यात. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. जे आपण बॅटर भरणार आहोत, आपण लावणार आहोत आपण त्याला पॅटीजला, ते साईडला ठेवूया. इथे 1 वाटी पीठ घेतलं आहे मी बेसनचं, त्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार, जास्त पण नको, अर्धा चमच्यापेक्षा कमी टाकते. थोडासा लाल तिखट टाकते, थोडंसं हळद टाकते थोडीशी, थोडासा धनापूड पण टाकते मी, कोथिंबीर आहे ती घालते. हे थोडासा ओवा टाकणार आहे मी हातामध्ये मसळून. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भजीला जसं आपण करतो तेवढ्या प्रमाणात मिक्स करून घेऊया. पीठ जरा ओलं करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं आहे. जसं आपण भजीला पीठ तयार करतो तसंच हे पीठ करून घेतले. आता हे थोडं साईडला ठेवूया. इथे मी 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आता आपण एकेकाला हे जे भाजी आहे बटाट्याची जी केलेली ती आपण लावून घेऊया. एक मिनिट. इथे मी तिखट चटणी केली आहे थोडीशी, ती मी पहिले लावून घेते ब्रेडला. जास्त लावणार नाही, तिखट होईल नाहीतर खायला. वरच्या ब्रेडला पण लावून घेते. आता यामध्ये ही भाजी आहे, पॅटीजमध्ये जो मसाला भरतो तो आपण यामध्ये लावून घेऊया. आणि हा दुसरा ब्रेड स्लाइस आहे तो आपण त्याच्यावर ठेवून देऊया. याला मी कटिंग करून घेते मध्येच.
म्हणजे याचे दोन भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने. आता आपण दुसरा पण करून घेऊया. हे आपले आता पॅटीस तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला बेसनच्या पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडूया. हे अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहेत दोन्ही पण. बेसनचं पीठ घेतलेलं आहे आपण तयार केलेलं. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे तापवायला. तर मोठं नको करूस. आता हे आपण बेसनमध्ये चांगलं बुडवून घेऊया. कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता हे आपण पॅटीस कढईत सोडूया. असंच मी अजून एक सोडते. आता मी हे कढईमध्ये सोडलेले आहेत. आता हे चांगले दोन्ही साईडने फ्राय करून घेऊया. असं वरती तेल सोडा चमच्याने. एक साईड चांगली जरा फ्राय झाली की मग पलटी करूया. आता हे आपले पॅटीस चांगले फ्राय झालेले आहेत. कलर चेंज झाला आहे. जास्त करपवायचे पण नाहीत, मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे. आता हे आपण काढून घेऊया, तेल नितळून काढून घेऊया. आणि असेच मी दुसरे पण फ्राय करून घेणार आहे. हे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. Street food patties आहे ते बघा, एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही घरच्या घरी करू शकता. एकदम सोपे आणि सिंपल असे पॅटीज आहेत, पटकन होणारे आहेत, लहान मुलांना आवडणारे असे आहेत. त्यावर मी मिरची पण फ्राय करून ठेवलेली आहे. आणि तुम्ही हे घरी करून पहा आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि मला like करा माझ्या व्हिडिओंना. Thank you.